हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आत्ता चाललेली आहे मी पार्लरमध्ये. तर केसांचं लय केस माझे वाढलेले आणि ते थोडेसे न्यू ग्रोथ असल्यामुळं थोडंसं हे पण दिसतंय थोडीशी, तर त्याच्यामुळं थोडीशी ट्रीटमेंट करून येते मी आज.
ते माझं बिग बॉस बंद.
येऊन बसले मी आता किती वेळची करते की आता बघ की आता येऊन बसले, पण हिला एवढे क्लायंट आलेत. मी कालपासून मीच लावले होते अपॉइंटमेंट, म्हटलं की दिवाळीचं असतील तर आले मी हे करायला पार्लरमध्ये. हम्म पार्लरमध्ये रुपाली पण आली इकडं.
पार्लर
पार्लर ए पार्लर काय करायचंय?
पार्लर आले पार्लर.
पार्लरला आली ना,
तुझे कापायचे का मग तेल लावलं.
केस कापायचे का? म्हणलं थोडेसे केस वगैरे कापावे, कट करावे, कारण खूप असे वाढलेत पण आता माझे चांगले, आणि थोडंसं हे पण करते केसांचं, तर अजून चांगले दिसतील, कारण वर्षाच्या वर्षालाच करत असते मी आणि छान वाटतात, दिसतात, है ना ग?
तुझे कापायचे केस कापायचे का केस? काय?
वर्षाची वर्षाला करते मी ट्रीटमेंट, म्हणजे केल्यानंतर ना मी तसंच करते, त्याला मॅनेज करते तसं, त्याच्यामुळे ते चांगले राहतात, बरोबर का नाही?
येस.
आणि सहा सहा मा सहा महिने झाल्यानंतर पण असं वाटतं की आत्ताच केलं, बरोबर का नाही?
हम्म.
मग आता इथं रिग्रोथ जी आहे तर ती थोडंसं करावं लागणार आहे मला, तर त्याच्यामुळं आले मी पार्लरमध्ये. मी रुपालीला पण बोलवलं आहे, कारण म्हटलं ती एकटीच बसन घरी आणि स्कूल स्कूल तर लगेच सुटतं ना, त्यापेक्षा आपलं इकडंच येऊन बोलत बसावं, त्यामुळं आलो आहे आम्ही.
दोन तास. अधिक नाही एक तास.
तू कधी करणार? कर ना तू पण केसांचं.
काय? माझे केस ऑलरेडी सरळच.
नाही तेव्हा ते अजून छान दिसतात ते केल्यावर, ते केल्यानंतर अजून छान दिसतात ग, असं म्हणते.
मग कोणते? तुमच्या आधी कुरळे होते.
एकदा ट्राय कर की, कर.
कट कटिंग करन, कट करन काय? ऑलरेडी सरळ केस आहे तुमचे, तसे कुरळे होते ना.
हा, पण ते अजून अजून छान दिसतात, सरळ येतात.
ते का?
हम्म हे कसे आपले फ्रीजी दिसतात ना केस, तर ते फ्रीजी केस रिपेअर होतात.
हम्म. ही हेअर स्पा, हेअर स्पा करा मग.
करते की मग हेअर स्पा पण.
हेअर स्पा
हम्म पण हेअर स्पामध्ये जास्त केसांमध्ये हे नाही दिसत, इफेक्ट जाणवत नाही, बदल नाही दिसत.
ते नुसतं वॉश केल्यासारखे असते.
हां, ते फक्त त्या हेअर स्पामध्ये केसांना ते क्रीम वगैरे लावतात आणि हे देतात, वाफ देतात आणि परत धुतात आणि परत ते हे करतात, आयनिंग करतात, झालं.
हम्म.
आयनिंग आयनिंग हां आयनिंग करतात तेवढंच.
टोप नाही का, टोप.
पुढे हो गरम वाफेचा
कसला टोप नसतो तो टोप तिच्याकडे, तो नाही आहे टोप नाही.
नाही का?
मग आता आम्ही आलोय, किती वेळ झालं आज पार्लरमध्येच आमची बैठक आहे दोघींची.
येस, बसलोय निवांत.
तर आईंचे फोनवर फोन येतात आम्हाला की कधी येणार आहे, कधी येणार आहे, काय येणार आहे. पण ह्या मॅडमचं चाललंय, आवाज कमी कर बेबी तू. ह्या मॅडमचं चाललंय कधी काय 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 बोला ना सुद्धा, कधी जाणार आहे का ग,
जायचंय ना
कधी?
आता पेपर संपल्यावर. पेपर चालू आहेत आता, दोनच राहिले.
हम्म
किती हे उलट आहे का? काल नाही असं राहते का आपलं, असं खाली येते हिचा आहे का ना?
हो हिचं असं आहे. हम्म लाईन्स आवाज कमी कर ना शोना.
गेलते
गेल्या वर्षीपासून आम्ही दोघीच आहे दिवाळीला, है ना? गेल्या वर्षी पण दोघीच होतो ना आपण.
काय
गेल्या वर्षी पण दोघीच होतो ना.
नाही, एकटीच होते मी.
हिथं केली दिवाळी, मग तू तिकडे गेली, म्हणजे जावा म्हणून दोघीच आहेत ना
हम्म. हम्म.
गेल्या वर्षीपासून.
नाही की
ती आलीच नव्हती ना,
नाही, पण होतो की तेव्हा नव्हते आले, मग मी एकटीच होते.
पण आलीच नव्हती ना. मग तेच ना, आलीच नव्हती. मग तेव्हापासून आपण सिंगल सिंगल असल्यासारखं.
नाही, वेग वेगवेगळी दिवाळी करतो ना आपण.
पण एकत्र तिकडे गेलं तर एकत्रच करतो ना, असं आहे ना.
तर तिकडं अजून एकत्र दिवाळीच केली नाही आपण.
केली की, काय खोटं बोलती अगं, केली की.
कधी केली?
मी पहिल्यांदाच केस स्ट्रेटनिंग केलं तेव्हा ती काय केलं तिथं आपण आईंबरोबर व्हिडिओ केलता तो बघ.
कोणतो?
आवरायचं दिवाळीचं तयारी केलेली सगळं, ते सगळं केलं आणि नंतर आपण एक जाताना आपापल्या माहेरी जाताना तो एक व्हिडिओ केलता बघ,
पण तेव्हा पण घरी दिवाळी केली ती.
तिकडं केलती बघ ना तू व्हिडिओ केली की आपण तिकडं कर्जतला.
नाही आपण
एक तिला म्हणले होते बघ, आई घर साफ नाही केलं, काय नाही केलं, असं नाही केलं, तसं नाही केलं.
आपण आपण दिवाळी झाल्यावर गेलतो पण तरी.
नाही ग नाही, दिवाळी झाल्यावर नव्हतं गेलं. मग ते करंजा ते कधी केलं त्या व्हिडिओ आहेत ना, करंजा केलेले, करंजा कापण्या केलेले बघायच्या, लक्षात पण नाही राहत. आठवतंय?
त्याला दोन वर्ष झालं का? हा हा
आणि मी ते दारूचा व्हिडिओ केलता, तुम्ही दोघी जणी ते अशा आणि मी दारूचा असं नाटक केलं ते तोवाला तवा केलते आपण.
हा. आणि एकदा आपण प्रवास सोबत केलता गाडीत ते तवा
तोच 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 होता.
तेव्हा तुमचे केस केलं होतं तुम्ही?
हा
तो निळा ड्रेस घेतला होता मी, हा ब्लॅक तो.
तवाच केलतो, तवाच गेलतो आपण एकत्र. तर चला आम्ही दोघीच जावा बाई जाऊ बाई, थर्ड जाऊ थर्ड जाऊ बाईची आता हे चालू आहे आमची शोध मोहीम.
काय झालं?
काय होतंय?
क्या चल रहा है?
अगं येती का नाही तू?
मग मी माझं जाऊन होईन माझ्या मते, मला आता मी घरी जाईन.
बघ की, बघ की, नको जाऊ तू मला सोडून घरी.
आ नको जाऊ.
एवढा वेळ मी एकटीच बसू का? थांब बरं.
लय बोर होईल ते क्रीमा वगैरे लावल्या तुमच्या.
हा
क्रीम वगैरे लावल्या लय बोर होईल.
अच्छा, ती म्हणजे ती गेल्यावर ती बोर होणार आणि माझं काय, मम्मी काय भूत आहे का तिच्या बरोबर?
तू भूतिनी, मी भूत, आपण दोघीच.
मग माणसं असल्या तुम्हाला जरा करमन का?
हा माणसं असल्या मला करमत. आता एवढा वेळ थांबायचं म्हटल्यानंतर हे वाटतं मला.
अगं थांब ना, दीदीला आणायला जायचं. तिला आला बाई कटाळा.
गब्बस बाई, नाही अजून टाइम आहे घरी जायला तुला, एक तास बरे.
तिने एसी लावलं तो आता लय गार वारा सुटतोय.
तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
एसी लावल्यावर जरा चांगलं वाटतं, थंड थंड.
हम्म, चल बाय बाय कर, बाय बाय कर, चल बारके बाय बाय कर, बाय. पाल्लल म्हण ना एकदा, पाल्लल. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.
हे बघा ना.